नमस्कार, आज आपण अभ्यागत भेट नोंदवहीची नमुना वही पाहणार आहोत. विद्यार्थी सुरक्षा समिती अंतर्गत आपल्याला अभ्यागत भेट नोंदवही ठेवायची आहे. तर या अभ्यागत भेट नोंदवहीचा एक नमुना मी तयार केलेला आहे. पहिल्यांदा आपण अभ्यागत भेट नोंदवही असं पहिल्या पानावरती लिहिलेलं आहे आणि याच्यानंतर आपण या ठिकाणी काही नोंदी केलेल्या आहेत. या नोंदींच्यामध्ये आपल्याला लक्षात घ्यायचं आहे की आपल्या शाळेचे नाव, सन दोन हजार पंचवीस सव्वीस आणि या ठिकाणी काही आपण कॉलम तयार केलेले आहेत. त्यामध्ये पहिला रकाना आहे अनुक्रमांक नंबर, त्यानंतर दिनांक, भेट देणाऱ्या व्यक्तीचे नाव, कामाचे स्वरूप, येण्याची वेळ, मोबाईल नंबर, आल्याची सही, शाळेतून गेलेल्याची वेळ, जातानाची सही आणि शेरा अशा पद्धतीने आपण या ठिकाणी कॉलम आखलेले आहेत. आता शाळा आपली ग्रामीण भागात असल्यामुळे फारसे पालकांचे संपर्क हे काही कारणास्तवच असतात. त्यामध्ये ठराविक नोंदी मी घेतलेल्या आहेत. या आपण नोंदी नमुना दाखल आहेत, याच्याहीपेक्षा वेगळ्या नोंदी तुम्ही करू शकता किंवा पालक ज्या कारणास्तव भेट देतील ती नोंद त्या ठिकाणी लिहावी. दिनांक इथे घेतलेली आहे चार आठ दोन हजार पंचवीस. मुलाचा डबा देण्यासाठी येण्याची वेळ आहे अकरा वाजून पंधरा मिनिटे. या ठिकाणी त्यांचा मोबाईल नंबर, त्यांची सही आणि शाळेतून गेलेल्याची वेळ लिहिलेली आहे अकरा पंचवीस. जातानाची सही घ्यायची आहे आणि जर काही शेरा असेल तो तुम्ही लिहू शकता. दोन सात आठ दोन हजार पंचवीस या ठिकाणी भेट देणाऱ्या व्यक्तीचे म्हणजेच पालकांचे नाव लिहायचे आहे. कारण आहे मुलीला आजारी असल्याने घरी घेऊन जाण्यासाठी. येण्याची वेळ आहे तीन वाजता. मोबाईल नंबर, आल्याची सही आणि शाळेतून जाण्याची वेळ घेतलेली आहे तीन दहा आणि शेरा लिहिलेली आहे वर्ग शिक्षकांशी संपर्क साधला. तेरा आठ दोन हजार पंचवीस या ठिकाणी आपल्याला भेट देणाऱ्या व्यक्तीचे नाव लिहायचे आहे. कामाचे स्वरूप आहे चित्रकलेची वही आणि रंगपेटी देण्यासाठी. येण्याची वेळ आणि जाण्याची वेळ लिहायची आहे. चौदा आठ दोन हजार पंचवीस पाल्याला गावी नेण्यासाठी. येण्याची वेळ, जाण्याची वेळ लिहिलेली आहे आणि शेरा दिलेला आहे वर्ग शिक्षकांची भेट घेतली. अठरा आठ दोन हजार पंचवीस आधार कार्ड अपडेट करण्याकरता पाल्याला घेऊन जाण्याकरता जाण्याची वेळ आणि शाळेतून गेलेल्याची वेळ नोंदवलेली आहे. प्रत्येक वेळेला आपल्याला मोबाईल नंबर आणि त्यांची सही घ्यायचं विसरायचं नाही आहे. पंचवीस आठ दोन हजार पंचवीस कामाचे स्वरूप आहे बोनाफाईड नेण्याकरता, काही सरकारी कामांकरिता आधार कार्ड अपडेट करण्याकरता. शाळेत येण्याची वेळ आहे दहा तीस आणि जाण्याची वेळ आहे दहा पंचेचाळीस. कारण काय आहे, शेऱ्यामध्ये लिहिलेलं आहे की पाल्य आजारी असल्याने त्याला ते शाळेत सोडण्याकरता आलेले आहेत. या ठिकाणी आपण भेट देणाऱ्या व्यक्तीचे नाव, त्यांचा मोबाईल नंबर, ते आलेल्याची सही आणि शाळेतून बाहेर पडलेल्याची सही आठवणीने घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपण आपलाही नोंदवही, अभ्यागत भेट नोंदवही आपण तयार करू शकतो. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.